कोणाचं? जे अध्यात्माचा खोटा आव आणतात त्यांच्यावर आहे, आध्यात्मिक लोकांवर नाही. जे खोटा आव आणतात ना त्यांच्यावर केलेली ही टीका आहे. म्हणजे त्यांना पाहिजे तर सगळं असतं, लाळ गळत असते, पण अध्यात्माचा खोटा आव. यांचं असं का होतं, यांचं असं का होतं कळत नाही, किंवा यांना कळतं पण वळत नाही. यांचं असं का होतं कळत नाही, किंवा यांना कळतं पण वळत नाही. हो, निळं निळं वेल्हाळ पाखरू आभाळात उडणार, रुपेरी वेलांटी घेत मासा पाण्यात बुडणार. यांचं सुख नसतंच मुळी कधी यांच्यासाठी, यांच्यासाठी एकच असते कपाळाला आठी. यांची पापणी कधी सुद्धा चळत नाही. यांचं असं का होतं कळत नाही, किंवा यांना कळतं पण वळत नाही. मोठ्यानं हसा तुम्ही, मोठ्यानं हसा तुम्ही, यांना नैतिक त्रास होतो. मोठ्यानं हसा तुम्ही, यांना नैतिक त्रास होतो. आणि वेलची खाल्ली तरी यांना विस्कीचा वास येतो. यांचा सतत घोषा असतो, अमुक खाणं वाईट, त्यानं डोकं जडसं होतं, तमुक मुळी पिऊच नका, त्यानं नक्की पडसं होतं. अहो संयमाचे पुतळे ते, यांची पापणी कधी सुद्धा चळत नाही. यांचं असं का होतं कळत नाही, किंवा यांना कळतं पण वळत नाही. सगळेच कसे बागेमध्ये व्यायाम करीत असणार, सगळेच कसे बागेमध्ये व्यायाम करीत असणार, किंवा हातात गीता घेऊन तिथं चिंतन करीत बसणार. अहो बागेतल्या कोपऱ्यात कोणी घट्ट बिलगून बसतात ना, आणि गालाला गाल लावून गुलू गुलू करतात ना, असं काही पाहिलं की यांचं डोकं सणकलंच आणि यांच्या अध्यात्माचं गळू अवघड जागी ठणकलं. नैतिक सामर्थ्यांचं यांच्या वेगवान घोडं असतं, पण यांना मुलं होतात हेच एक कोडं असतं. या कठीण कोड्याचं उत्तर मात्र मिळत नाही. यांचं असं का होतं कळत नाही, किंवा यांना कळतं पण वळत नाही. कसल्याही आनंदाला हे सतत भीत असतात, कसल्याही आनंदाला हे सतत भीत असतात. आणि एरंडेल प्यावं तसं आयुष्य जीत असतं. एरंडेल प्याल्यावर आणखी वेगळं काय होणार, एरंडेल प्याल्यावर आणखी वेगळं काय होणार? एकच जागा ठरलेली, दुसरीकडे कुठे जाणार? अहो कारण आणि परिणाम यांचं नातं टळत नाही. यांचं असं का होतं कळत नाही, किंवा यांना कळतं पण वळत नाही.
आणखीन एक.